नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. बडा नेता ajit pawar गटात करणार प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मुंबई काँग्रेसला आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी मोठा धक्का बसला आहे. वांद्रे येथील आमदार झिशान सिद्दीकी आणि त्यांचे वडील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी ajit pawar गटात प्रवेश करणार आहेत. बाबा सिद्दीकी हे मुंबई काँग्रेसमधील महत्त्वाचे नेते समजले जातात. झिशान सिद्दीकी आपला राजीनामा वरिष्ठांकडे संपूत करणार असून दहा फेब्रुवारीला वांद्रे येथे होणाऱ्या सरकार आपल्या दारी कार्यक्रमात ajit pawar गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मागील काही दिवसापासून मुंबई काँग्रेसमध्ये फूट पडली असल्याची चर्चा होती. गेल्या दिवसापासून काँग्रेसचे मिलिंद देवरा यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यानंतर आता बाबा सिद्दीकी आणि झिशान सिद्दीकी हे काँग्रेसचा हात सोडून ajit pawar यांच्या राष्ट्रवादीत सहभागी होणार आहेत. मुंबईतील वांद्रे परिसरातील अल्पसंख्याक समुदायात सिद्दीकी यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे आगामी लोकसभा, विधानसभा आणि मुंबई महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाला फायदा होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.